एरंडोलच्या महात्मा फुले चौकामध्ये आज सावित्री शक्तीपीठ पुणेतर्फे वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सावित्रीच्या लेकींचा आज गौरव सोहळा संपन्न झाला. या सावित्री शक्तीपीठाचे प्रकल्प प्रमुख SB Mahajan sir, निवृत्त तहसीलदार अरुण भाऊ माळी आणि सर्व उपस्थितांच्या सोबत हा आजचा हा सोहळा संपन्न झाला आहे. यामध्ये चोपड्या शहराच्या माजी उपनगराध्यक्षा सुरेखा मोतीराम माळी, सौ ललिता राजेंद्र वाघ धरणगाव, सौ आरती अतुल महाजन माजी नगरसेविका एरंडोल, श्रीमती वाघ लतिका वाघ मॅडम निवृत्त मुख्याध्यापिका कन्या हायस्कूल भडगाव आणि ॲडव्होकेट भाग्यश्री के महाजन या सर्व सावित्रीच्या लेकींना आज मान्यवरांच्या हातून सन्मानित करण्यात आलेला आहे. कसं वाटतंय आपल्याला सर्वांना?
फारच आनंद होतोय सर. आज म्हणजे इतका मोठा सन्मान व्हावा ही इच्छा पण एक म्हणजे वाटत नव्हतं की कधी एवढा मोठा सोहळा आणि एवढा मोठा सन्मान होईल, पण खरंच सावित्री शक्तीपीठ या संस्थेचे मी मनापासून आभार मानेन आणि एरंडोल नगरीचे आपण सगळ्यांनी कार्यक्रम छान घडवून आणला, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानेन. धन्यवाद सर.
अतुल महाजन यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. अरुणभाऊ माळी असतील, सर्वांनीच परिश्रम घेत हा कार्यक्रम खूप सुंदर नीटनेटका या ठिकाणी संपन्न केला आहे. त्यांच्या सौभाग्यवती सौ आरती महाजन यांना देखील हा सन्मान मिळालेला आहे. काय भावना आहे आपली आज?
आज सावित्रीची मुलगी म्हणूनच मिळालेला आहे आणि त्या सावित्रीबाईंच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही समाजात अजून काहीतरी करण्याचा
सावित्रीची मुलगी म्हणून आम्हाला जे जे काय चांगलं करता येईल ते ते करण्याचा मानस या ठिकाणी सौ आरती महाजन यांनी व्यक्त केलेला आहे. वाघ मॅडम, आपली काय भावना आहे?
आज जो आम्ही पुरस्कार मिळालेला आहे, या पुरस्काराची उंची वाढवण्याचा आम्ही सतत प्रयत्न त्या ठिकाणी व्यवस्थित करते आणि हा पुरस्कार आज माझ्या सर्व माय माऊलींना सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं सर्व माय माऊलींना हा पुरस्कार त्या ठिकाणी समर्पित करते.
पुरस्काराची उंची कशी वाढवता येईल, कर्तृत्व आपल्याला अजून अधिक कसा ठसठशीत करता येईल, हा मनोदय वाघ मॅडमांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. ॲडव्होकेट भाग्यश्री महाजन.
अतिशय अविस्मरणीय असा हा प्रसंग आहे. सर्वप्रथम सावित्री शक्तिपीठाचं जे काही कार्य आहे ते आम्ही आमच्या वडीलधाऱ्या मंडळींच्या शुभ आशीर्वादाने पुढे नेण्याचा प्रयत्न करू, एवढीच एक ग्वाही देते. आणि आज जे काही सन्मान भेटला तो आम्हाला सावित्री आईमुळेच भेटला, म्हणून मी त्यांना शतशः नमन.
सावित्री आईंच्या पुण्यामुळेच आजचा हा अविस्मरणीय क्षण आमच्या आयुष्यात आला, हा आनंद त्यांनी व्यक्त केला आहे. पुनश्च तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन,
जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद.